नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील गवाराचे टॉप 5 वाण याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जे काही शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिला जो वाण आहे तो म्हणजे NPC 115 हा निर्मल सीडचा वाण आहे. आपण या वाणाची लागवड खरीप रब्बी या दोन्ही हंगामात करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, दुसरा जो वाण आहे तो म्हणजे निर्मल सीडचाच 12 नंबर. या 12 नंबर वाणाला नंदिनी वाण असे देखील म्हणतात. मित्रांनो, या नंदिनी वाणाचे वैशिष्ट्ये जर आपण बघितली तर या नंदिनी नंबरचे वरचे भुरीचा प्रादुर्भाव खूप कमी होतो. हा तोडायला सोपा आहे आणि खूप कमी कालावधीत हा येतो. हा तोडायला सोपा असल्यामुळे याचा माल चोपडा निघतो आणि मालाचा लाग हा जास्त प्रमाणात निघतो. याचा पहिला तोडा 40 ते 45 दिवसांनी निघतो. आणि विशेष म्हणजे हा वाण आपल्या पूर्ण महाराष्ट्रात येतो. त्यानंतर जो तिसरा जो वाण आहे तो म्हणजे चांदणी. चांदणीमध्ये लाग थोडा कमी निघतो, चोपडेपणा थोडा कमी येतो आणि याची शेंगांची जी साईज आहे, ही साईज नंदिनी 12 आणि NCB 115 number या वाणापेक्षा कमी आहे. पण हा वाण महाराष्ट्रात येतो, वातावरण अनुकूल आहे. त्यानंतर मित्रांनो, जो चौथा वाण आहे तो म्हणजे अंकुर राणी. हा वाणसुद्धा 12 नंबर सारखाच आहे आणि याला लाग देखील चांगला लागतो. आणि अंकुर या वाणाबद्दल जर काही बोलायची गरजच नाही. अंकुरचा राणी वाण हा बेस्ट असा वाण आहे. याची लागवड भरपूर शेतकरी करतात आणि याचे उत्पादन देखील खूप चांगले आहे. फक्त याची एकच काळजी घ्यावी लागते, खोडकिडी आणि भुरीरोग यासाठी आपल्याला प्रतिबंधात्मक फवारण्या त्या ठिकाणी घ्याव्या लागतात. त्यानंतर मित्रांनो, जो पाचवा वाण आहे तो म्हणजे नंदिनी 51. हा वाण देखील 12 नंबर व NCB 115 यासारखाच आहे. भरपूर शेतकरी या वाणाची लागवड करतात. जबरदस्त हा वाण आहे, तुम्ही याची लागवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आणि दिलेली माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.